स्पर्धेत टिकायचे असेल तर युवकांनी जिद्द, चिकाटी, मेहनत केल्याशिवाय यश प्राप्त करता येऊ शकणार नाही, असे स्पर्धेच्या उद्घाटक स्थानावरून आमदार राजू कारेमोरे यांनी प्रतिपादन केले. मोहाडी तालुक्यातील ग्राम वडेगाव येथे सार्वजनिक बाल गणेश उत्सव मंडळाच्या वतीने मॅरेथॉन भव्य रनिंग स्पर्धेचे आयोजन दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 8 ते 10 वाजता दरम्यान करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे हे होते, तर सह उद्घाटक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोहाडी तालुकाध्यक्ष सदाशिव ढेंगे हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वडेगावचे सरपंच ईश्वर माटे, पोलीस पाटील माटे, सामाजिक कार्यकर्ते नरेन भोयर, सुनील गराडे, महेश बुधे आसवले, श्रीधर बांते, अमोल भुते, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. स्पर्धेत नागपूर, तिरोडा, भंडारा येथील युवकांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. त्यात प्रथम क्रमांक गौरव खोडतकर, नागपूर यांनी पटकाविले, तर द्वितीय रोहित पटले, तिरोडा यांनी आणि तृतीय पुरस्कार अजित उके, सुरेवाडा यांनी प्राप्त केले. मुलींमधून वैशाली वंजारी, डोंगरगाव यांना प्रोत्साहन पारितोषिक आमदार राजू कारेमोरे यांच्या हस्ते देण्यात आले.